कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शिवसेनेला गृहीत धरून राजकारण होत होते. ते राजकारण थांबावं, शिवसेनेला न्याय मिळावा. कोल्हापूर जिल्ह्यात शिवसेनेचे 6 विधानसभा सदस्य होते, 2 खासदार होते. एक गद्दार खासदार आम्ही घरी बसवलेला आहे आणि 6 आमदारांना पाडताना शिवसेनेचं बोट धरून बीजेपीनं एंट्री केली होती महाराष्ट्र राज्यामध्ये. आणि आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून देखील शिवसेनेचा फक्त उपयोग होऊ नये यासाठी आमचा रोड शो आई अंबाबाई देवी साकडे होतं. या साकड्यातून आम्हाला एक सिद्ध करायचं आहे या रोड शोमधून की आमच्या पक्षप्रमुखांना न्याय मिळू दे. महाराष्ट्र राज्यातील जी विकास कामं रखडलेली आहेत ती विकास कामं पूर्ण करण्यासाठी, जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी सन्मान्य उद्धव बाळासाहेब ठाकरे पुन्हा त्या सिंहासनावर विराजमान झाले पाहिजेत यासाठी हे साकडं होतं. आणि कोल्हापूर शहरातलं उत्तर मतदारसंघ हा शिवसेनेलाच मिळो, शिवसेनेचा उमेदवार कोण आहे यासाठी नव्हे, पण ही शिवसेनेची ताकद हजारो महिला आणि हजारो शिवसैनिक आज रस्त्यावर उतरलेले आहेत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.